Tu n bolnayche मनी घाव आहेत. Tu n bolnayche मनी घाव आहेत. काळजात झाला एक ठराव आहे. काळजात झाला एक ठराव आहे. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. अलगद पावलांनी तू निघून गेलीस. अलगद पावलांनी तू निघून गेलीस तेव्हा तेव ते उरात ती आग आहे. अलगद पावलांनी तू निघून गेलीस तेव्हा तेव ते उरात ती आग आहे. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. सांगायला राहिले काय आता, सांगायला राहिले काय आता, शब्दांनी विचारला हा उभा सवाल आहे. सांगायला राहिले काय आता, शब्दांनी विचारला हा उभा सवाल आहे. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. कसे विचारू तुला प्रश्न, कसे विचारू तुला प्रश्न, आयुष्यच माझं अनुत्तरित आहे. कसे विचारू तुला प्रश्न, आयुष्यच माझं अनुत्तरित आहे. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. तुझ्याकडे माझं आणि माझ्याकडे तुझं असं काय आहे? तुझ्याकडे माझं आणि माझ्याकडे तुझं असं काय आहे? तुझ्या आठवणीत जळतो हा उभा देह आहे. तुझ्याकडे माझं आणि माझ्याकडे तुझं असं काय आहे? तुझ्या आठवणीत जळतो हा उभा देह आहे. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. कधी बोललोच आयुष्यात एकदा, कधी बोललोच आयुष्यात एकदा, तरी मागणे माझे एवढेच आहे. कधी बोललोच आयुष्यात एकदा, तरी मागणे माझे एवढेच आहे. नांदावं तू सुखानं, नांदावं तू सुखानं, ही एकच इच्छा आता मनात आहे. नांदावं तू सुखानं, ही एकच इच्छा आता मनात आहे. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. आणि Tu n bolnayche मनी घाव आहेत. Tu n bolnayche मनी घाव आहेत.